श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण हो. उद्या आहे mauniamavsya. या amavsyaच्या दिवशी जर आपण काही उपाय केले, काही सेवा केल्या तर त्या खूप म्हणजे खूप प्रभावी ठरतात. पण या दिवशी जर आपल्याकडून काही चुका झाल्या तर त्याचे दुष्परिणाम देखील आपल्याला भोगावे लागतात. भरपूर वेळा आपल्याला काही गोष्टी या माहीत नसतात आणि आपल्याकडून या चुका होऊन जातात. मग आपण म्हणतो की मी पूजा केली, सेवा केली, तरी पण मला त्याचे फळ का मिळाले नाही, उलट मला त्याचे दुष्परिणाम हे भोगावे लागले. आता आपण जाणून बुजून तर चुका करत नाही, पण आपल्याला या गोष्टी माहीत नसतात. तर या amavsyaच्या दिवशी कोणत्या भाज्या घरामध्ये सेवन करू नये, तसेच कोणत्या गोष्टी घरामध्ये आणू नये, या दिवशी काय करावे व काय करू नये याबद्दलची सर्व माहिती आपण आज या व्हिडिओमधून जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही चॅनलमध्ये नवीन असाल तर चॅनल लाईक करा व सबस्क्राईब देखील करा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ किंवा ओम नमो भगवते वासुदेवाय लिहायला विसरू नका. सनातन धर्मात amavsya तिथीला अत्यंत पवित्र आणि फलदायी मानले गेले आहे. हा दिवस भगवान विष्णूंची आराधना आणि पितरांचे तर्पण व पिंडदान करण्यासाठी विशेष महत्त्वाचा मानला जातो. amavsyaच्या सर्व तिथीमध्ये पौष महिन्याच्या कृष्ण पक्षाच्या amavsyaला विशेष महत्त्व आहे. पौष महिन्यात येणाऱ्या amavsyaला mauniamavsya किंवा दर्श amavsya असे संबोधले जाते. या दिवशी श्रद्धाळू गंगा आणि इतर पवित्र नद्यांवर स्नान करतात. आपल्या हातून कळत न कळत झालेल्या पापांचे प्रायश्चित्त करतात. पितरांना तर्पण व पिंडदान करतात. धार्मिक मान्यतेनुसार मौनी अमावस्येवर केलेले तर्पण आणि श्राद्ध पितरांना मोक्ष प्राप्त करून देत असते. आता या amavsyaच्या दिवशी अशा काही वस्तू आहे की ज्या आपण घरामध्ये चुकूनही आणायच्या नाही. amavsyaचा संबंध पितरांशी जोडल्याच्या अनेक कथा आपल्याला आढळतात. या दिवशी शुभ कार्यासाठी लागणारे साहित्य किंवा पूजन घरात आणू नये असे सांगितले जाते. असे केल्यास नकारात्मकता येते, शुभ कार्यात विघ्न येऊ शकतात. पूजा साहित्य हे शुभ कार्यासाठी वापरले जाते. amavsyaच्या दिवशी करायच्या पूजनाचे साहित्य हे आधीच आणून ठेवायचे आहे. त्या दिवशी आणू नये अशी लोकमान्यता असल्याचे सांगितले जाते. आता अगदी आपल्याला हळदी कुंकू करायचं असेल तरी पण amavsyaच्या दिवशी आपण हळदी कुंकू करायचं नाही किंवा हळदी कुंकवासाठी जर आपल्याला काही साहित्य बाहेरून आणायचं असेल तर आपण amavsyaच्या दिवशी ते बिलकुलही घरामध्ये आणायचं नाही. किंवा घरामध्ये इतर कोणताही कार्यक्रम असो, वाढदिवस असो किंवा विवाह असो, त्यासाठी जर आपल्याला काही साहित्य आणायचं असेल तर ते साहित्य देखील आपण या amavsyaच्या दिवशी घरामध्ये आणायचं नाही. तुम्ही नंतर कधीही आणू शकता, फक्त amavsyaचा दिवस आपल्याला टाळायचा आहे. घराची स्वच्छता करण्यासाठी झाडू वा केरसुनी सर्रास वापरली जाते. समुद्रमंथनातून जी रत्ने बाहेर पडली त्यासोबत अलक्ष्मीही आली. केरसुनी आणि कावळा ही तिची चिन्हे आहेत. गाढव हे तिचे वाहन असते. लक्ष्मीपूजनाच्या दिवशी अलक्ष्मी निस्सारण केले जाते. अलक्ष्मी ही अशुभाची, दुर्भाग्याची, अपयशाची देवता मानतात. अलक्ष्मी घरात येऊ नये म्हणून लक्ष्मीपूजनच्या दिवशी झाडूची पूजा करण्याची प्रथा आहे. amavsyaला लक्ष्मी देवीचे पूजन केले जात असल्यामुळे या दिवशी घरात नवीन झाडू वा केरसुनी आणू नये असे सांगितले जाते. या दिवशी नवीन केरसुनी विकत घरी आणल्यास लक्ष्मी देवी नाराज होते, तिचा नकारात्मक परिणाम आपल्याला बघायला मिळतो.
तसेच या दिवशी आपण आपल्या घरामधील झाडूही कुणाला द्यायचा नाही. आता सहसा झाडू कोणी मागत नाही, पण आपल्या इथे नवीन कोणी राहायला आले तर अशा व्यक्तींना आपण झाडू देत असतो. पण या दिवशी आपण आपल्या घरातील झाडू जर कुणाला दिला तर आपल्या घरामधील माता लक्ष्मी ही निघून जात असते व आपल्या घरामध्ये अलक्ष्मीचा वास होत असतो. तसेच आपल्याला जुना झाडू जर टाकून द्यायचा असेल तर तो अमावस्येच्या दिवशी चुकूनही घराबाहेर आपण टाकायचा नाही. अमावस्येच्या दिवशी तेलाने मालिश करू नये असे सांगितले जाते. यामागे लोकमान्यता असल्याचे म्हटले जाते. याचा संबंध पितरांशी जोडला जातो. अमावस्येच्या दिवशी अनेक ठिकाणी श्राद्धविधीही उरकण्यात येतो. तसेच या amavsya हा चंद्राच्या संक्रमणाचा काळ मानला जातो. या दिवशी नकारात्मक ऊर्जेचा संचार अधिक असतो. त्याचप्रमाणे संक्रांतीला सूर्याचे संक्रमण होते. सूर्य संक्रमणाच्या काळातही नकारात्मकता वाढलेली असते. या काही कारणांसाठी आपण या दिवशी तेलाने मालिश करू नये किंवा अगदी तेल देखील आपण या दिवशी खरेदी करायचं नाही. तुम्हाला खरेदी करायचंच असेल तर तुम्ही नंतर खरेदी करू शकता, पण हा दिवस आपल्याला टाळायचा आहे. तसेच अमावस्येच्या दिवशी कणिक धान्य आणू नये असे मानले जाते. तसेच धनधान्य यांचा संबंध लक्ष्मी देवीशी आहे, यामुळे पितृदोष लागू शकतो. अमावस्येच्या दिवशी कणिक किंवा धान्य आणल्यास त्याचा लाभ आपल्याला मिळत नाही. अमावस्येला पितरांचे श्राद्ध विधी करतात, त्यामुळे या दिवशी कणिक किंवा धान्य विकत आणू नये. त्याआधी व नंतर आणले तर चालते, पण हा दिवस आपल्याला टाळायचा आहे. तसेच या अमावस्येच्या दिवशी आपण आपल्या घरामधील अशा काही वस्तू आहे की ज्या चुकूनही कुणाला द्यायच्या नाही. मग तांदूळ असेल, मीठ असेल, साखर असेल तर या वस्तू माता लक्ष्मी स्वरूप असतात. या वस्तू संपण्याच्या अगोदर जर आपण आपल्या घरामध्ये आणून ठेवल्या तर आपल्या घरामध्ये माता लक्ष्मी ही स्थिर स्वरूपामध्ये असते. आपल्या घरामध्ये कधीही धनधान्याची कमतरता ही भासत नाही. मग कधी पण या वस्तू संपण्याच्या अगोदरच आपण आपल्या घरामध्ये आणून ठेवायचे आहे. तसेच या अमावस्येच्या दिवशी आपण या वस्तू चुकूनही कुणाला द्यायच्या नाही. तसेच दूध असेल, दही असेल तर या वस्तू आपण सायंकाळच्या संध्याकाळच्या वेळी तसे तर आपण कुणालाही देत नाही, पण अमावस्येच्या दिवशी अगदी आपण सकाळी देखील या वस्तू कोणालाही द्यायच्या नाही. अगदी आज देखील संध्याकाळपासूनच amavsya सुरू होत आहे, त्यामुळे आजच्या दिवशी आणि उद्याच्या दिवशी आपल्याला हे नियम पाळायचे आहे. आपण जर दूध दही कुणाला संध्याकाळच्या वेळेस दिले तर आपली धनहानी होण्याची दाट शक्यता असते, त्यामुळे या गोष्टीची काळजी घ्यायची आहे. आता भरपूर वेळा आपल्या दारावरती देखील कोणी काही ना काही मागण्यासाठी येत असतं. मग अमावस्येचा दिवस असेल किंवा पौर्णिमेचा दिवस असेल, इतर कोणताही दिवस असेल, पण अशा वेळेस जर ती व्यक्ती आपल्या दाराजवळ आली तर त्या व्यक्तीला देखील आपण हकलून द्यायचं नाही. त्या व्यक्तीला तुम्ही अन्नदान करू शकता किंवा एखादा ग्लास भरून पाणी दिलं तरी पण चालेल, पण ती व्यक्ती तशीच जाता कामा नये. तसेच अमावस्येच्या दिवशी आपले पूर्वज हे पृथ्वीवरती येत असतात आणि ते कोणत्या ना कोणत्या रूपामध्ये येत असतात. मग कावळा असेल, कुत्रा असेल, इतर कोणत्याही प्राण्यांच्या रूपात येतात. त्यामुळे जर आपल्या दाराजवळ एखादा कावळा, कुत्रा, गाय असे प्राणी आले तर त्यांना देखील आपण हकलून लावायचं नाही किंवा काठी उचलायची नाही. आपण त्यांना देखील काहीतरी खायला द्यायचं आहे. उलट या दिवशी आपण कुत्रा व कावळ्याला काही वस्तू खायला दिल्या तर आपल्याला आपल्या पूर्वजांचा आशीर्वाद हा प्राप्त होत असतो. मग अगदी तुम्ही गूळ चपाती देखील खायला देऊ शकता.
तसेच या दिवशी आपल्याला जर कोणी सफेद रंगाचा पदार्थ खायला दिला तर तो चुकूनही ग्रहण करायचा नाही. विशेषतः लहान मुलांना आपण या गोष्टी सांगून ठेवायच्या आहे. पहिल्या काळामध्ये या गोष्टी खूप घडत होत्या, आता त्याचे प्रमाण कुठेतरी कमी झाले आहे, पण अजून पण कुठे ना कुठे या गोष्टी चालूच आहे. आता हा ज्याच्या त्याच्या श्रद्धेचा भाग आहे, पण आपण काळजी घेतलेली नेहमी चांगलीच असते. कारण की भरपूर वेळा amavsya आली, पौर्णिमा आली की मुले अचानक आजारी पडतात किंवा घरामध्ये भांडणतंटे, वादविवाद होतात किंवा एखादी व्यक्ती जर आपल्या घरातून नुसती येऊन गेली तरी पण ती व्यक्ती घरातून गेल्यानंतर आपल्या घरामध्ये भांडणे व्हायला सुरुवात होत असते किंवा आपल्या घरामध्ये आर्थिक टंचाई जाणवत असते. अशा भरपूर गोष्टी या घडत असतात. त्यामुळे आपण नेहमी सतर्क असलेलं चांगलं, कारण की आपल्याला प्रत्येक व्यक्ती ही चांगलीच वाटत असते. आपण चांगला हो म्हणून आपल्याला समोरची व्यक्ती देखील तशीच वाटते, पण प्रत्येकालाच आपल्याबद्दल, आपल्या मुलांबद्दल चांगलेच वाटते असे नाही. त्यामुळे या दिवशी कोणी सफेद रंगाचा अगदी पेढा असेल, बर्फी असेल आपल्याला खायला दिली तर ती चुकूनही ग्रहण करायची नाही. शक्यतो amavsyaच्या दिवशी आपण कुणाच्याही इथे जेवण करू नका किंवा दुसरा कोणताही पदार्थ असेल तर तो पदार्थ देखील ग्रहण करू नका. तसेच आपल्या आसपास जवळपास असे काही व्यक्ती असतात की ते नेहमी दुष्कृत्य करतात किंवा इतरांबद्दल वाईट बोलत असतात, पण ते व्यक्ती आपल्यासोबत चांगले बोलतात, चांगले वागतात म्हणून आपण त्यांच्यासोबत राहत असतो. पण या दिवशी जर आपण त्या व्यक्तींच्या इथे जेवण केले तर आपण देखील पापाचे भागीदार होत असतो. त्यामुळे या गोष्टीची आपल्याला काळजी घ्यायची आहे. तसेच कुठे वाढदिवस असला किंवा काही कार्यक्रम असला तर माता लक्ष्मी स्वरूप ज्या काही वस्तू आहे त्या भेटवस्तू म्हणून चुकूनही कुणाला द्यायच्या नाही. मग माता लक्ष्मीचा फोटो असेल, मूर्ती असेल किंवा पूजेशी संबंधित काही साहित्य असेल तर ते देखील भेटवस्तू म्हणून आपण amavsyaच्या दिवशी कोणालाही देऊ नये. तुम्हाला द्यायचंच असेल तर तुम्ही साडी घेऊ शकता, कपडे घेऊ शकता, पण या वस्तू चुकूनही द्यायच्या नाही. आता या amavsyaला आपण मांसाहार हा पूर्णपणे वर्ज्य करायचा आहे. अगदी आजच्या दिवसापासूनच आपण मांसाहार पूर्णपणे वर्ज्य करावा. आपण जर या दिवशी मांसाहार केला तर आपण जी काही पूजा करतो किंवा घरामधील दुसरी व्यक्ती जी काही पूजा करते, सेवा करते, त्या व्यक्तीला देखील त्या पूजेचे, सेवेचे फळ हे मिळत नाही. तसेच या दिवशी आपण कांदा लसूण देखील वर्ज्य करावा, कारण की कांदा लसूण हा देखील तामसिक आहारामध्ये मोडला जातो. या amavsyaच्या दिवशी आपण सुनसान जागी कुठेही जायचं नाही किंवा अगदी केस मोकळे सोडून आपण बाहेर अनोळखी ठिकाणी गेलो तरी पण बाहेरच्या वातावरणामध्ये या दिवशी खूप नकारात्मकता असते. त्यामुळे अगदी काळ्या रंगाचे कपडे देखील आपण घालायचे नाही, कारण की काळ्या रंगाचे कपडे हे नकारात्मकता शोषून घेत असतात. तसेच आता या दिवशी आपण वांग्याची भाजी असेल किंवा कोबीची भाजी असेल किंवा मुळा असेल तर या तीन भाज्या आपण या दिवशी चुकूनही ग्रहण करायच्या नाही, याची आपल्याला काळजी घ्यायची आहे. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.